M M R D A कडून मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याची चाचणी आता करण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याची चाचणी यशस्वी झाली. दहिसर पूर्व ते काशीगाव हा जवळपास चार पूर्णांक चार किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा आहे. मेट्रो नऊ मध्ये एकूण आठ स्थानक आहेत. मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याचं काम जवळपास शहाण्णव टक्के पूर्ण झालं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरा मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण चार स्थानकं आहेत. मेट्रो नऊमुळे मीरा भाईंदर, दहिसर या भागातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपण आता मेट्रो नऊ हा मार्ग कसा असेल ते आपण पाहतोय. दहिसर ते मीरा भाईंदर दरम्यानचा हा रेल्वे मार्ग असणार आहे, मेट्रो मार्ग असणार आहे. एकूण अंतर आहे अकरा पॉईंट तीन तीनशे शहाऐंशी किलोमीटर. एकूण नऊ स्टेशन्स या मार्गावरती असणार आहेत. आज दहिसर काशीगाव पर्यंतचा पहिला टप्पा पूर्ण झाला. मीरा भाईंदर ते उपनगरांचं अंतर हे जवळपास तीस किलोमीटरनं कमी आहे. डबल डेकर ब्रिजवरून धावणारी ही एकमेव मेट्रो असणार आहे. मीरा भाईंदरला असणाऱ्या मेंटेनन्स डेपोपर्यंतचा हा प्रवास असणार आहे. दोन, सात आणि दहाव्या मार्गिकांना जोडणारी ही मेट्रो असणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.